अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र बात ढालगाव तालुका कवटे महांकाळ येथे सखी फिटनेस क्लबच्या संयोजक असो दीपाली मिलिंद सुतार यांनी ग्रामीण भागातील खास महिलांच्यासाठी त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून शारीरिक सुदृढतेबरोबर आणि मानसिक आरोग्याचं संतुलन राखण्यासाठी कमीत कमी फी मध्ये महिलांना परवडेल अशा दरात योगा क्लासचं आयोजन केलंय या क्लासेसमध्ये खास महिलांसाठी वैविध्यपूर्ण आणि नाविन्यपूर्ण योगा मेडिटेशन बॉडी अलायमेंट ब्रीदिंग योगा फेस योगा झुंबा एरोबिक्स बॉडी डिटॉक्सिफिकेशन डाएट चार डिटॉक्स ज्युसेस डिटॉक्स टी या सोबतच सूर्यनमस्कार शिकवण्यात येतात यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाइन असून डेमो क्लासची उपलब्ध आहे सो दीपाली सुतार या अगोदरही अशा प्रकारचे क्लासेस चालवले त्यांचा अनुभव सुद्धा प्रदीर्घ आहे ढालगाव आणि परिसरातील जास्तीत जास्त महिलांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेसचा फायदा घेण्याचं आवाहन सो दीपाली सुतार यांनी केलं अधिक माहितीसाठी आमचा पत्ता श्रीफळ बिल्डिंग तळमजला ढालेवारी रोड ढालगाव सौदिपाली so, मिलिंद सुतार मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव तीस एकोणनव्वद दहा चव्वेचाळीस बेधडा निर्भीड बिंधांस मांडणी करणारा खबर लाईव्ह